मित्रांनो, तुम्ही पण बांधकाम कामगार योजनेचा लाभ घेताय का? तर आत्ताच या 5 गोष्टी लवकरात लवकर करून घ्या, नाहीतर साईट लवकरच बंद होणार आहे. नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, काकू आणि काकाजी, आजी आणि आजोबा, कशा आहात सर्वजण तुम्ही? मजेत ना? तर आजच्या व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू शेवटपर्यंत राहा, कारण का आजच्या व्हिडिओतून तुम्हाला खूप जास्त फायदा होणार. आणि जे कोणी माझ्या चॅनलला नवीन आहे ते पटकन माझ्या चॅनलला जाऊन सबस्क्रायबर करून द्या. चला व्हिडिओला कंटिन्यू सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्ही बघितलेच असन, कारण का आपल्या भारतामध्ये लोकसभा जे इलेक्शन आलेलं होतं आणि जे बांधकाम विभागाची जे साईट होती ते बंद पडलेली होती, कारण का त्याच्यामध्ये आचारसंहिता लागू झाल्यामुळे ते साईट नाही का बंद पडली. कारण का जेवढे काही योजना होते, लाभ घेणारे होते, त्या योजना नाही का सर्व पेंडिंगमध्ये गेलेलं होतं. आता आपल्या राज्यामध्ये विधानसभाचं इलेक्शन येणार आहे. तर विधानसभेचं इलेक्शन आल्यानंतर तर आचारसंहिता लागायच्या पहिले तुम्ही हे 5 कामे करून घ्या. सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगते कोणते कोणते हे 5 कामे आहे ते तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे आणि जे तुमचे कामे आहे ते लवकरात लवकर करून घ्या. सगळ्यात पहिले बांधकाम कामगार नोंदणी तुम्ही अजूनपर्यंत नसन केला असेल तर पटकन जाऊन करून घ्या, कारण का एकदा आचारसंहिता लागले तर हे कामं तुमचे पेंडिंगमध्ये जाणार आणि तुम्हाला खूप दिवस लागणार. लवकरात लवकर जाऊन करून घ्या. नंबर 2, ऑनलाईन रिन्युअल तुम्ही अजूनपर्यंत केला नसेल तर पटकन जाऊन करून घ्या, कारण का आचारसंहिता लागला तर ते कामं पेंडिंगमध्ये जाणार. पटकन लवकरात लवकर करून घ्या. नंबर 3, स्कॉलरशिपचा फॉर्म तुम्ही अजूनपर्यंत भरलेला नसेल तर पटकन जाऊन भरून टाका, कारण का एकदा आचारसंहिता चालू झाली तर ते कामं पेंडिंगमध्ये जाणार आणि तुम्हाला खूप दिवस वाट पण बघावा लागते. 4, सेफ्टी किट. सेफ्टी किटला लवकरात लवकर तुम्ही प्रोसिजर कंप्लीट करून टाका, कारण का एकदा जर आचारसंहिता चालू झाले तर तिथं तुम्हाला वेळ लागण्याचे चान्सेस होऊ शकतं, कारण का ते तुमचं काम पेंडिंगमध्ये जाणार आहे. नंबर 5, भांडे किट योजना 30 ते तर तुम्हाला वस्तू मिळतात, अजूनपर्यंत तुम्हाला मिळाले नसेल तर ते काम लवकरात लवकर करून टाका, कारण का आचारसंहिता लागला तर ते काम पेंडिंगमध्ये जाणार, म्हणून लवकरात लवकर हे प्रोसिजर करून टाका. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला एक लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट करून सांगा, आणि जे कोणी माझ्या चॅनलला नवीन आहे ते पटकन माझ्या चॅनलला जाऊन सबस्क्राईबर करून द्या. भेटूया आपण एका पुढच्या नवीन व्हिडिओला. Okay, bye bye.